सोशल मीडिया, डिजिटल मीडिया आणि ओटीटी प्लॅटफॉर्मवर सध्या अश्लीलतेचा कहर सुरू आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली रोज नवीन बेताल वक्तव्य केली जात आहे. अशा घटनांमुळे भारतीय संस्कृती बदनाम होत आहे. सोशल मीडिया, ओटीटी प्लॅटफॉर्मसाठी माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाकडून मार्गदर्शक तत्त्वे जारी केली असली तरी देखील आता या माध्यमांना लगाम लावण्यासाठी कठोर कायदा करावा, अशी मागणी आज ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांनी संसदेत केली आहे. खासदार नरेश म्हस्के यांच्या मागणीला सर्वपक्षीय खासदारांनी पाठिंबा दर्शवलाय. तर यूट्यूबवरील एका कार्यक्रमात यूट्युबर रणवीर अलाहाबादिया याने आई आणि वडिलांसंदर्भात अतिशय अश्लील भाषेत संवाद साधलाय. यामुळे खासदार नरेश म्हस्के यांनी संसदेत संताप व्यक्त करत तात्काळ अलाहाबादियावरती गुन्हा दाखल करण्याची मागणी तसंच त्याच्यावर बंदी आणण्याच्या सूचना देखील संसदेत केल्या आहे. भारतीयांनीही अलाहाबादियाला अनफॉलो करावे, असं आवाहन नरेश म्हस्के यांनी केलं आहे. तर प्रसिद्धीच्या नवनवीन माध्यमांमध्ये आघाडीवर असलेल्या सोशल मीडियामध्ये अनेक लोक आपल्या वैशिष्ट्यपूर्ण कंटेंटमुळे प्रसिद्ध होत आहे. लोक त्यांच्यावर प्रेम करतात आणि त्यांना उदंड असा प्रतिसाद मिळतो. म्हणून मनात येईल ते बोलण्याची त्यांना मुभा नाही. आपल्या देशाची संस्कृती, इतिहास, परंपरा आणि जीवन पद्धती विसरून चालणार नाही. कोणत्याही पॉडकास्टला त्याचे विचार व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य असलं तरी देखील स्वतःच्या मर्यादा त्याने स्वतःच घालवून घ्याव्यात, अन्यथा लोकांच्या मोठ्या रोषाला त्याला सामोरे जावे लागू शकते. हे आता प्रत्येक सोशल मीडिया वीराने लक्षात घेतलं पाहिजे, असा इशारा नरेश म्हस्के यांनी दिला आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.